नमस्कार, मी कृषी बिंदू प्रतिनिधी आज गोपाळपूर या भागामध्ये आलो आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे. शेतकरी, आपलं नाव काय?
संतोष कारभार ताठे.
संतोष कारभारी ताठे.
ताठे.
इथे राहणार?
गोपाळपूर.
तालुका?
नेवासा.
जिल्हा अहमदनगर. तर आपण जेव्हा कांदा खरेदी केला होता, बी खरेदी केलं होतं, कोणतं बी आहे?
कृषी बिंदू.
कृषी बिंदू. तर कुठून खरेदी केलं होतं सर आपण?
देवगाव.
देवगाव.
गायकवाड, रवी गायकवाड.
दुकानचं नाव सांगू शकता?
दुकानचं नाव
गुरुकृपा कृषी सेवा केंद्र.
हा.
बरोबर. तर किती किलो बियाणे आणलं सर आपण?
ते 5 किलो आणलं होतं.
5 किलो आणलं होतं. किती एकरमध्ये लावलं होतं?
ते जवळजवळ 2.5 एकर होते.
2.5 एकर. पूर्ण बी लागले?
हा, काही ऐकलं होतं आपण उरलेलं.
उरलेलं ऐकलं.
हा.
2.5 एकरामध्ये सुद्धा. बरं, ठीक आहे. तर आपण लावल्यापासून कांदा काढण्यापर्यंत किती फवारण्या लागली आपल्याला?
चार फवारणी लागली.
चार फवारण्या लागल्या. तर दुसरा विषय असा का आपल्याला याच्यामध्ये जर लावला तर डेंगळाचं प्रमाण कसं वाढलं?
डेंगाचं प्रमाणच नव्हतं एवढं.
डेंगळा प्रमाण नव्हतं.
नाही.
जसं बाकी अदर कंपनीला डेंगळाचं प्रमाण राहतंय, तर आपल्या कंपनीला बियाणं नव्हतंच.
नाही, नव्हतंच.
तर दुसरा अजून एक प्रश्न, आपण ज्या टायमाला कांदा साठवून ठेवतो, नंतर काढतो, तर सरासरी किती प्रमाण टक्के तुम्हाला सडसोड घाण वाटले?
काही याच्यात काही नाही वाटली. एक निघले असेल एक दोन एक गमेल बघ, फाड म्हणतो ना आपण, ते निघले मग खराब नाही.
हा, हा, हा. एकदम कमीत कमी प्रमाणात निघले.
हा.
अच्छा, आणि सरासरी किती उत्पन्न निघलं? टन किती निघलं?
जवळजवळ 15 टन निघले ते.
15?
हा.
15 टनाच्या आसपास निघले 2.5 एकरमध्ये.
हा. नाही नाही इथं 0.75 एकरच केलं आपण.
मग? हा हा
आणि तिकडे भरलेला आहे ना, ते डायरेक्ट भरला, ते काय आपण असं मोजलेलं नव्हतं.
बर बर 0.75 एकरमध्ये 16-15 टन आसपास निघले. ठीक आहे. तुम्हाला काय आता शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू इच्छिता, कांदा लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे?
हे लावायलाच पाहिजे, कारण याची साईज पण भरपूर आहे, म्हणजे पहिल्यांदाच आपल्याला अशी भेटली.
हा हा साईज एकदम मस्त आहे तुमच्या.
साईज बी, कलर बी.
हा, कलर बी.
आणि याचं, जसं दुसऱ्या कांद्याला काजळीचे प्रमाण आहे तसं याला नाही एवढं.
नाही हा. तर लोक म्हणतात तीन पत्ती कांदा आहे, बरोबर आहे की तीन पत्ती कांदा आहे ना?
आहे ना. हा.
तर आमचं कसं आहे, आमचं आम्ही म्हणणारच, पण शेतकरी सुद्धा म्हटले पाहिजे.
नाही, नाही, आहे ना ते, आणि मला पहिल्यांदाच भेटलं, म्हणजे साईज बी अशी भेटली.
हा हा हा
आणि याच्यात बारीक कांदा पण शक्यतो निघलाच.
निघलाच नाही. हा, तर किती भावापर्यंत गेला आपला कांदा आता ह्यो?
आता ह्यो 3200 3300 जातोय सध्या.
3200 3300, म्हणजे तुमच्या मनासारखा भाव भेटला बुवा.
हा.
तुम्ही समाधानी आहात का कांदा करून?
हा, हो.
कृषी बिंदूचा प्रभात कांदा करून समाधानी आहात?
हो.
पुढल्या वर्षी लावणार का, म्हणजे या वर्षी लावणार का आता कांदा?
नाही, आधीच घेऊन ठेवायची
घेऊन ठेवायचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. लोकाला, बाकीच्या शेतकऱ्याला पण सांगू इच्छा.
चालेल ना. नाही, आपण आता घरचं सुद्धा नाही करणार.
हा हा पुढे घेणार कृषी बिंदूचे प्रभात कांदा.
पुढेच घेणार. हा.
ठीक आहे, धन्यवाद मामा वेळ दिल्याबद्दल.